नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात अनेक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. वाल्मिक कराडला दिलेली VIP treatment असो किंवा अनधिकृतपणे केलेली वृक्षतोड आणि आता त्यानंतर अजून एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामुळे कारवाईची शक्यता निर्माण झाली आहे. या व्हिडिओमध्ये जेलरची गाडी कैद्यांकडून धुवून घेतली जात आहे. त्यामुळे बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक पेट्रेस गायकवाड वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. गंभीर गुन्हा भोगणाऱ्या कैद्यांकडून घरातील काम आणि वाहनही धुवून घेतले जात असल्याचं उघडकीस करण्यात आलंय. असा व्हिडिओही समोर आलाय, ज्यामध्ये कैद्यांकडून वैयक्तिक काम करून घेतली जात आहे. त्यामुळे गायकवाड अडचणीत सापडले आहेत. यापूर्वी सुद्धा जळगावला असताना त्यांचं निलंबन झालं होतं. कैद्यांचा हक्क आणि संरक्षणाच्या बाबत अशा प्रकारच्या पद्धतीने वागणूक दिली जाते आहे, यावरती आता सवाल उपस्थित केले जात आहे. आणि बरोबरच याच कैद्याकडून कारागृह अधीक्षकांची खाजगी गाडी धुवून घेतली जात आहे. शिवाय हा कैदी कारागृहाच्या परिसरात मुक्त संचार करताना दिसत आहे. हा व्हिडिओही दिसत आहे. RTO विभागाकडून घेतलेल्या माहितीनुसार ही गाडी कारागृह अधीक्षक पेट्रेस गायकवाड यांच्या मालकीची आहे. 2021 मध्येच या कारचा इन्शुरन्स संपलेला असताना देखील ही गाडी रस्त्यावर फिरते. हीच गाडी या कैद्यांकडून धुतली गेली जात आहे. बूट पॉलिश, भांडे घासणे आणि कपडे धुणे असे अनेक वैयक्तिक काम कैद्यांकडून कारागृह अधीक्षक करून घेत असल्याची माहिती कारागृहातील सूत्राकडून मिळाली आहे. 2 दिवसापूर्वीच कारागृह परिसरातील मोठमोठ्या झाडांची कत्तल केल्याने गायकवाड वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. या प्रकरणाचा विभागीय कारागृह उपमहानिरीक्षकांकडून आढावा घेतला जात आहे. आता यानंतर खाजगी गाडी धुवून घेतल्याचा प्रकार समोर आला आहे आणि त्याचबरोबर कारागृह अधीक्षक एखाद्या कैद्यांकडून वैयक्तिक काम करून घेत असेल तर ते कायद्याचे उल्लंघन आहे. अशा प्रकारचं आता तुरुंग कायदा आणि तुरुंग नियमानुसार फौजदारी गुन्हा किंवा शिस्तभंगानुसार निलंबन, बंडतर्फी किंवा इतर शिक्षा होऊ शकतात. हे नियम कायद्याचे हक्काचे आणि संरक्षण करण्यासाठी आणि तुरुंग प्रशासनात पारदर्शकता राखण्यासाठी तयार करण्यात.